सगळ्यात पहिले तर माननीय मुख्यमंत्रीजी देवेंद्र सर आणि स्टेजवर ऑल द रिस्पेक्टेड मेंबर्स ऑन द स्टेज थँक्यू सो मच मी मनापासून आभार प्रकट करते की मला इथे बोलवलं आणि माझा सत्कार केलं असे मोमेंट्स लाईफमध्ये uh, ऑलमोस्ट खूप कमी येतात आणि हे माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल मोमेंट आहे मी पाहते इतके सगळे मुलं आहे इकडे आणि आय एम सो हॅपी दॅट मी आय कुड बी ॲटलीस्ट अ लिटल बिट पार्ट ऑफ देअर मोटिवेशन देअर इन्स्पिरेशन मला खूप छान वाटत आहे मी जेव्हा हे टोर्नामेंट खेळत होती तर मला वाटत होतं वाव वॉट एन इनक्रेडिबल ऑपॉर्च्युनिटी आणि मी इथे नसली आगीसती कारण की मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने इतकं सपोर्ट केला आहे इवन लास्ट इयर मी ऑलिम्पियात जिंकली होती तेव्हा दे गे मी अ कॅश रिवॉर्ड विच हेल्प मी इमेन्सली इन चेस आणि जस्ट uh, uh, थोडे महिने पहिले देवेंद्र सर आणि परिणय सर अभिजित सरनी माझ्यासाठी एक टोर्नामेंट ऑर्गनाईज केली इकडे ज्याच्यामुळे मला ग्रँड फिट्समध्ये वाईल्ड एंट्री मिळाली आणि ते त्याच्यामुळे मला इतकं हेल्प झाली आहे सय एम हेल्पफुल टू महाराष्ट्र अँड महाराष्ट्र गवर्नमेंट महाराष्ट्रीयन पीपल आणि मला इतकं सगळं प्यार दिलं सगळ्यांनी मला खूप छान वाटतं तर थँक्यू सो मच खूप खूप धन्यवाद तुला ऐकायला तुझा सन्मान करायला एवढे सगळे लोक उपस्थित आहेत नागपूर शहराला काय म्हणशील नागपूर शहरासाठी काय बोलशील काही पण म्हणलं तरी कमीच आहे बट फॉर नाव नागपूर बीन सो स्पेशल फॉर मी मी कुठेही कुठेही जाते जगात अशी मला कधीच नाही आली की हो हे माझं आहे आहे हे सो नागपूर आय एम इटर्नली ग्रेटफुल थँक यू सो मच फॉर एव्हरी वन हु केम हिअर अँड मेन मी फील सो स्पेशल दिव्या व्हॉट इज युअर नेक्स्ट टार्गेट लास्ट क्वेश्चन Uh, next target, as nothing but I qualified to candidates. So, definitely, world champion. I'm hoping Nakpur gets its first world champion. Woohoo. Thank you, thank you, thank you so much. Thank you, thank you so much, Nakpur.